अहमदनगर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक ते श्री विशाल गणपती मंदिरापर्यंतच्या रस्ता कॉन्क्रीटीकरण कामाची आमदार संग्राम जगताप यांनी पाहणी केली आहे राज्य शासनाच्या माध्यमातून शहर विकासासाठी मोठा निधी मंजूर करून आणला असून नियोजनबद्ध आणि कायम स्वरूपाची विकास कामे मार्गी लावली जात आहेत शहराचे ग्रामदैवत श्री विशाल गणपती मंदिर भाविकांचं श्रद्धास्थान असून येथे भाविक वर्ग दररोज दर्शनासाठी येत असतात त्यांना चांगल्या दर्जाच्या सुखसुविधा देण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला असून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मार्ग टिळक रोड स्वस्तिक चौक रस्ता आणि आता मिरवणूक मार्गावरील छत्रपती शिवाजी महाराज चौक ते शहराचे ग्रामदैवत श्री विशाल गणपती मंदिरापर्यंत रस्ता करन काम सुरू असून पूर्ण होईल तसेच परमपूज्य आचार्य ऋषी महाराज मार्गाचं काम देखील पूर्ण झालं असून शहरातील विविध रस्त्यांची कामं पूर्ण झाली आहे आता नुसते नगर राहिलं नसून बदलतं नगर अशी शहराची ओळख होत आहे या माध्यमातून शहरातील विकास कामांबाबत नागरिक आनंद समाधान व्यक्त करतायत प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केलं अहमदनगर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक ते श्री विशाल गणपती मंदिरापर्यंत रस्ता कामाची आमदार संग्राम जगताप यांनी पाहणी केली यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्याध्यक्ष अभिजित खोसे योगेश ठुबे सागर शेळके प्रमोद कुलकर्णी राजू भंडारी जावेद शेख समीर भिंगार दिवे आदी उपस्थित होते तर यावेळी बोलताना आमदार संग्राम जगताप पुढे म्हणाले की शहरातील कॉन्क्रीटीकरण रस्त्याची कामं दर्जेदार व्हावी यासाठी खोदून करण्यात येत असून नागरिकांच्या घरांच्या बांधकामाशी समतोलही साधलाय मायवाडा बस स्थानक हे जिल्ह्याचे मुख्य ठिकाण असून या ठिकाणी प्रवासी विद्यार्थी मोठ्या संख्येनं येत असतात तसेच जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यालय देखील याच ठिकाणी असल्याने हा रस्ता रहदारीच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा आहे असं त्यांनी सांगितलं नगर शहरातील नगरचं ग्रामदैव श्री विशाल गणपती या गणपती देवस्थानकडं नगर शहरातील अनेक भाविक वर्ग हे तर या देवस्थानकडे येत असतात दर्शनाकरता सकाळी दैनंदिन येणारे देखील अनेक मंडळी आहेत आणि म्हणून या देवस्थानकडे येणाऱ्या तीन प्रमुख रस्ते याच्यामध्ये प्रामुख्याने आपण जर पाहिला तर महामानव डॉक्टर सा, बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यापासून तर मायवड्या विशीपर्यंत हा एक रस्ता होता त्याच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकापासून तर अगदी मायवाड्या विषेपर्यंत रस्ता होता आणि त्याच्यामध्ये दुसरा सरा रस्ता हा स्वास्तिक चौक मार्ग टिळक रोड आणि टिळक रोडपासून हा आयुर्वेदच्या कॉरनॉरपासून मायवाड्या विषेपर्यंत येणारा रस्ता होता आणि मग तीन प्रमुख मार्ग असताना याच्यामध्ये तिन्ही रस्ते अत्यंत दुरुस्तीच्या मार्गावरती करत आलेले होते आणि म्हणून मागच्या काही काळामध्ये मागच्या काही वर्षामध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून राज्य सरकारच्या प्रयत्नातून आपण तो निधी नगरच्या शहरापर्यंत आपण आणण्याचं काम केलं आणि त्याच्यामध्ये प्रामुख्याने आपण जर पाहिलं तर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यापासून वेशीपर्यंतचा रस्ता हा मागच्या वर्षी पूर्ण झाला दुसरा रस्ता आपला टिळक रोड हा देखील पूर्ण झाला आणि त्याच्यामध्ये आता प्रमुख मार्ग प्रमुख मिरवणूक मार्ग ज्याला आपण ओळखला जातो की छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून वेळशेपर्यंतचा हा तिसरा रस्ता देखील तर आज त्याचं काम सुरू झालेलं आहे आणि या माध्यमातून ज्यावेळेला नगरचं ग्रामदैवत असताना इथं भाविक येत असताना याच्यामध्ये ये प्रामुख्याने जसं आपण धार्मिक परीक्षा म्हणून आनंदधाम हे राष्ट्रसंत आचार्य आनंद ऋषी समाधी स्थळ आहे तिथं देखील जाणारे चार रस्ते होते की चारही रस्ते कॉन्क्रीटकरण झालेले पाहायला मिळाले आणि त्याच धर्तीवरती आज मायवडा देवस्थान विशाल गणपती देवस्थान ह्या देवस्थानाकडे जाणारे तिन्ही रस्ते आता कॉन्क्रीटकरण होत आहे तेव्हा निश्चित नागरिकांमध्ये देखील एक वेगळा आनंद आपल्याला पाहायला मिळतो आणि प्रामुख्याने आपण जर पाहिलं तर आम्ही मागच्या काही वर्षांमध्ये पाच सहा वर्षांपूर्वी नगरसेवकांना देखील सांगितलं की आता रस्त्यावर रस्ते करू नका खोदून कॉन्क्रीटकरण करा कारण रस्ते वर चालले आहेत घरं खाली चालले आहेत दुकानं खाली चालले आहेत त्यामुळं आपण महानगरपालिकेमध्ये देखील आपण कशा प्रकारच्या सूचना मागच्या काही पाच सहा वर्षामध्ये दिल्या कोविडच्या अगोदर दिल्या आणि आज आपल्याला अंतर्गत रस्ते कॉलनीतले रस्ते प्रत्येक ठिकाणी कॉन्क्रीटकरण होत असताना पाहायला मिळतात त्याच धर्तीवरती राज्य सरकारकडून जो पैसा आम्ही मागच्या काही काळामध्ये नगर शहरापर्यंत आणण्याचं काम केलं तर त्याच्यामध्ये देखील ऐंशी नव्वद टक्के हे सगळं कॉन्क्रीटकरण करण्याचा प्रयत्न आम्ही त्या माध्यमातून केलेला आहे आणि जे जे रस्ते आता कॉन्क्रीटकरण झालेले आहेत आम महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रोड असेल टिळक रोड असेल कुटी जयेशपर्यंत रस्ता असेल बारीकशम रस्ता असल महेश थेटरपासला रस्ता असेल किंवा सर्जेपुरा चौकात हत्ती चौकात एक परिसरात राह रस्ता असेल कोठल्यापासून खाली येणारा म्हणजे अनेक रस्ते आज म्हणजे केडगावचा लिंक रोड असेल केडगावचा अर्चन हॉटेलपासून निप्ती बाजार समितीत जाणारा रस्ता असेल ते असे अनेक रस्ते त्याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर सगळी कामं हे काँक्रीटकरण केलेले आहेत आणि हे जे जे रस्त्याचे नाव मी कॉन्क्रीटकरण झाले आपण जर पाहिलं त्याला किमान मुळे जर फोडले नाही तर काही काही लोकं काही राजकीय लोकं आहेत काही समाजकंटक लोक आहेत ते रात्रीतून फोडतात पण ज्याला जर कुणी हात लावला नाही तर याला पंधरा पंधरा वर्ष काही होणार नाही अशी दर्जेदार रस्ते आज नगरसारख्या शहरामध्ये होत आहेत प्रत्येक नागरिक आज नगर शहराचं नाव बदलतं नगर शहर म्हणून आता घेत आहे फक्त शहर नाही तर बदलतं नगर शहर म्हणून आता नाव घेत असताना आपल्याला पाहायला मिळतं ऐकायला मिळतं आहे त्यामुळे नागरिकांमध्ये एक समाधान आनंदाचं वातावरण रस्त्यांच्या बाबतीमध्ये आप आपल्याला पाहायला मिळतं आहे त्यामुळे आज नगरच्या ग्राम दैवताकडे विशाल गणपतीकडे येत असताना तिन्ही रस्ते आता कॉन्क्रीटकरण झाले आपल्याला पाहायला मिळतात प्रतिनिधी अनिकेत गवळी न्यूज ट्वेंटी फोर अहमदनगर